अधिष्ठान ग्रामदैवत रामभक्त हनुमंतरायाच्या पवित्र प्रांगणामध्ये सकल ग्रामदैवताला साक्षी ठेवून गेली बत्तीस वर्षापासून चालत असलेली ही परंपरा, त्या परंपरेचे अधिष्ठित पुरुष प्रातस्मरणीय आदरणीय हरिभक्तीपरायण सर्वांचं श्रद्धास्थान तुळशीराम बाबा महाराज यांच्या कृपाक्षेत्राखाली आशीर्वादातून समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ सप्ताह कमिटी आयोजक नियोजक गावातील प्रत्येक कुळातील प्रत्येक भाविकाच्या तन मन धनानं तरुणाईच्या विशेष उपस्थितीमध्ये गावातील आजी माजी कार्यकर्ते सगळ्या संघटना अशा प्रत्येकाचा खारीचा वाटा आणि त्यातून भव्य दिव्य स्वरूपाचा हा यज्ञ महाराज त्याचा वेल हा गगनाला गेलेला आहे. आपण ऐकतो नेहमी म्हणतो इवले रूप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. तर आता हा भव्य दिव्य असा देखना नयनरम्य सोहळा गीता जयंतीच्या पवित्र पर्वाचं औचित्य साधून कृष्ण सख्याचं आभार प्रदर्शन करण्यासाठी हा यज्ञ या ठिकाणी सुरू आहे की प्रभू तू जी गीता प्रसवलास त्या गीतेनं जीवन जगण्याची गुरुकिल्ली दिली, कर्म सिद्धांत सांगितला, योग यागादी प्रक्रिया सांगितल्या, ध्यान सांगितलं, दान धर्म सांगितला, त्यातली एक जरी बाजू जीवनामध्ये मिळाली ना तर जीवनाचं सार्थक होतं. म्हणून असा हा नाविन्यपूर्ण असणारा हा धर्मग्रंथ गीता आणि त्या गीतेचा जन्मदिवस आहे आजचा, त्याला गीता जयंती. आणि त्या गीता जयंतीला पुन्हा पृष्टी आतापर्यंत जीव जन्म आणि मृत्यूच्या भवसागरामध्ये अडकला, पण आज मोक्षदायी एकादशी आहे. मोक्ष एकदा जीवनातला संपला का त्याची सरली येरझार, जीवनामध्ये मिळाला का त्याची सरली येरझार आणि झाला सफल व्यापार. म्हणून अशी पवित्र पर्वणी आहे. आणि या पवित्र पर्वणीमध्ये आपला सप्ताह आपल्या पूर्वपुरुषांनी त्याचं बीजारोपण केलेलं आहे. त्याच वेलीला पाणी घालत घालत भावी पिढीनं त्याचा वटवृक्ष बनवला आहे आणि आज त्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. या ठिकाणी सर्व गावातील तरुणाईचं मी कौतुक करेल की आपला हा देखना गोड असा सप्ताह आणि त्या सप्ताहामध्ये सगळीच मंडळी इन्व्हॉल्व आहेत. कोणी पत्रिका आणि बॅनरचा खर्च घेतला, साऊंड सिस्टम आहेत, पाण्याची व्यवस्था काही भक्तगणांनी केलेली आहे, हार तुऱ्याची व्यवस्था ज्यांनी केली त्यांनीच मला आमंत्रित केलं, ते आमचे गुरुबंधू सिद्धेश्वर देवस्थान मंजूर गुरुवर्य स्वामी शिवानंद गिरीजी महाराज यांच्या कृपाक्षेत्राखाली या गावातील बरीच असणारी मंडळी आमच्या खऱ्या अर्थाने प्रेमाची आहेत आणि त्या प्रेमास्तव गुरुजींच्या उपस्थितीत आपण देवी मंदिराचं प्राणप्रतिष्ठा वगैरे या ठिकाणी केली. त्यावेळेस मी काल्याचं कीर्तन केलं होतं. तदनंतर दोन वर्षापूर्वी जागराची सेवा मला मिळाली होती. हेची देवा पै मागत चरण सेवा अखंडित या अभंगावर मी कीर्तन त्यावेळेस केलं होतं. आणि मध्यात मागच्या वर्षी माझे कार्यक्रम रायगड त्या भागात मुंबई साईडला जोडल्यामुळे तुमच्या काल्याला मी दांडी मारली होती, असंच ना? पण तरी सुद्धा तुम्ही मला पुन्हा कामावर घेतलं, हे विशेष आहे. हे तुमचं प्रेम आहे. त्याची झीज भरून काढत असताना प्रातस्मरणीय आदरणीय परमार्थ प्रेमी आणि ज्यांचं हार तुऱ्याची सेवा आहे, गावातील राजकीय आणि आध्यात्मिक वर्तुळामध्ये एक मौलिक असं नाव आहे, असे आमचे मित्र किसनराव भाऊ यांनी या कार्यक्रमाचा फार आग्रह केला. एरवी मी त्यांना नाच बोलत होतो. याच्या अगोदर शेजारच्या गावात कुठं सप्ताह होता तेव्हाही ते आग्रही होते, पण मला येण्या जाण्यात पडताल न बसल्यामुळे प्रेमात अंतर न पडावं म्हणून मौनातच आनंद वाटतो, मी तो मानला. पण यावेळेस त्यांनी मला सांगितलं बाकीचं काही सांगायचं नाही, गीता जयंती तुम्हाला करावीच लागेल. जिथं च आला त्या चकारात प्रेम भरलेलं असतं आणि त्या प्रेमाला तोडून बाजूला जाणं हे माझ्या मनानं धाडस केलं नाही, म्हणून तुमच्या माध्यमातून, संयोजकाच्या माध्यमातून तुमच्या दर्शनाची संधी मिळाली. गावातील सर्व आजी माजी कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व आजी माजी विविध संस्थांवर कार्यरत असलेले, आपल्याच गावातील काही बाहेरगावी नोकरी व्यवसायासाठी गेलेले काही भाविक भक्त आहेत, काही उद्योजक आहे, कोणी शेतकरी, कोणी शेतमजूर आहे. म्हणून हा सगळ्यांचा खारीचा वाटा, कुणाचं मीठ कुणाचं पीठ करून हा सप्ताह गोड देखणं या ठिकाणी आपण संपन्न करतो. गाव छोटं आहे, मन मोठं आहे. आणि खरं तर सप्ताह करायला, पारमार्थिक कार्यात यायला सचिन दादा मनच मोठं लागतं. काय आमच्या भागामध्ये द्राक्षाचे बागायतदार आहेत, चारही कोपरे सगळे अगदी बागानं भरलेले आहेत, सगळ्या गोष्टीनं परिपूर्ण आहेत. सप्ते दुबळे आहेत, सप्ते दुबळे आहेत, परमार्थ दुबळा झाला. म्हणून परमार्थ करत असताना भोळे भाविक हे जुनाट चांगले होय तैसे केले भक्ती भावे. म्हणून तुमच्या या देखण्या सप्ताहाला, तुमच्या या चांगल्या कामाला समाज पसंती देईल तेव्हा देईल. कृष्ण सख्यानं पसंती दिली हे मी तुमच्या समोर निर्विवाद सांगतो. म्हणून आयोजकांसाठी, तरुणाईसाठी एकदा जोरानं टाळी वाजवा. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. म्हणून या गावातील भजनी मंडळ त्यांनाही वंदन करतो.
या ठिकाणी खरं तर आदरणीय आमच्या सचिन दादांच्या संस्थेतले विद्यार्थी इथं आहेत. त्या विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरानं टाळी वाजवा, कारण उद्याचे भागवताचार्य, उद्याचे रामायणाचार्य, उद्याचे गायक, उद्याचे वाय वादक यापैकी काहीतरी कमीत कमी त्यांच्याकडे कलागुण असतील, होतील. आणि हे सगळ्याच गुणातून एखादा सुटला नाही गाणारा झाला तर किमान पिणारा तरी होणार नाही, हे ध्यानात ठेवा. म्हणून शक्यतो संप्रदायात जोडायला शिकवणारा संप्रदाय, तोडायला शिकवणारी इतर गोष्टी आहेत. म्हणून असं एक गोड काम त्यांनी केलं. म्हणून त्या संस्था चालकासह पोरांपेक्षा पोरांच्या आईबापाला धन्यवाद देतो, कारण आपण आपली मुळं योग्य वेळी योग्य ट्रॅकवर टाकलीत. आणि पुन्हा दुसऱ्या संस्थेचे संस्थापक मृदुंगाचे महामेरू मृदुंग सम्राट ताल सम्राट आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे चेतन महाराज, त्यांच्याकडे बी तीस पस्तीस मुलं आहेत. महाराज उत्कृष्ट मृदुंग वादक आहे. आपल्या गावाशी त्यांचा एक भक्तीचा नाळ जोडलेला आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांसह त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आज ज्याला आपण म्हणतो दुधात साखर, असं नावातच प्रावीण्य आहेत काय, आणि आडनावात पांडित्य आहेत, ध्यानात ठेवा. असे प्रवीण महाराज पांडे, भजन सम्राट, स्वर सम्राट, गायन गंधर्व, स्वर भास्कर, माझे शब्द कमी पडतील एवढ्या उपाध्या दिल्या तरी अयोग्य ठरणार नाही, योग्य आहे. कारण या प्रभागामध्ये संगमनेर पंचक्रोशीत आमच्या प्रवीण दादाचं नाव फार चांगलं आहे. आमच्या गावातही आमचे मित्र प्रकाश नाईकवाडे वगैरे त्यांच्याबरोबर तुम्ही आमच्या श्रीहरिदादाच्या कार्यक्रमाला आला होता. म्हणून अगदी तुम्हाला सुद्धा हृदयस्थ प्रेम देतो. भैरवी पुरतं नाही, कायमस्वरूपी लाईफ टाईम आपलं कामच असं आहे. आणि तुमच्या सहसाथीला अगदी गोड मधुर असा आवाज, ज्यांच्या जिभेवर आणि होटावर सरस्वतीचा वास आहे, असे आदरणीय आमचे विलास महाराज, त्यांनाही धन्यवाद देतो. अलीकडून मागच्या वर्षी बाबा आपण रेग्युलरच असतात, बाबांचा परिचय आहे. हा पाचकर महाराज, याच्या अगोदर बाबांची खरं तर अशा वेळोवेळी भेटी होतात. दादा मग नावकरीच आहे, काय अडचण नाही. निवृत्ती महाराज म्हटल्यावर मग काहीच नाही, टावर खालीच रेंज गेली ती. अगदी गोड आहे, सुंदर. चला सर्वजण तुम्ही मला वंदनीय पूजनीय आहात. ग्रामस्थ वगैरे सगळी मंडळी आहे, चोपदार, त्यांनाही धन्यवाद देतो. जे श्रीकृष्ण साऊंड सिस्टम असंच ना, ठीक आहे, पत्रिकेत तसा उल्लेख आहे. म्हणून गोड असे ऑपरेट तुम्ही केलीत. याच्या अगोदरच्या कीर्तनकारांनी त्यांनी तक्रार केली नाही, मी तर कधी करतच नाही.
कारण का ज्याची कला गोड आहे, चांगल्याला चांगलं म्हणायची सवय प्रत्येकानं ठेवली पाहिजे. पण मनाला झालेला रोग तो चांगल्याला चांगल्या नजरेनं कधी बघतच नाही. ती अवलाद धृतराष्ट्राची. काय महत्वाचा मुद्दा आहे, जीवनामध्ये चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, त्यांच्या कामाची पावती त्यांना दिली पाहिजे. असा सुंदर गोड सॉफ्ट आवाज का तुमच्या कर्णपटलावर ज्याचा अतिरेक होत नाही ध्वनी प्रदूषणाचा, असं काम तुम्ही करता आहात. अजून मला बोलायचंय, पत्रिकेत आचार्यांचं काम सुद्धा फार गोड आहे. त्याच्यात आचार्य दररोजच्या स्वयंपाकाचे, दररोजचे वहाडपी मंडळी या ठिकाणी आहेत, अनेक मंडळ त्यामध्ये सहभागी आहेत, अनेक सर्वजण तुम्ही मला वंदनीय पूजनीय आहात. कीर्तनाची वेळ सात ते नऊ होती, पण आज नगर परिक्रमा, ग्रंथ मिरवणूक, बरोबर आहे, दीपप्रज्वलन आणि आपल्या सप्ताहातला हा जागराचा दिवस म्हणून तरुण वर्गासह माझ्या माता माऊल्यांनी महाराजांचा हरिपाठ चालू होता तेव्हा एवढा आनंद लुटला. जर एखाद्यानं विचारलं का हो इथं काय आहे, तर बाहेरून हवेनं जाणारा म्हणेल आळंदी, ही आळंदी आहे. हे स्थान तसं निर्माण केलं तुम्ही आणि एवढा मनसोक्त आनंद तुम्ही घेतला. तुमच्या आनंदात माझ्या कीर्तनाला सुरुवात करून मला इर्जन टाकायचं नव्हतं म्हणून मी थांबलो. तुमचा आनंद या ठिकाणी द्विगुणित करण्यासाठी म्हटलं कीर्तन थोडंसं मागे पुढे होईल. पुन्हा आयोजकांनी काही दोन तीन तरुण वर्गातली मंडळी मला भेटली, तुम्हीच भेटले. तुम्ही म्हणाल कस काय भेटले? तुमच्या शर्टावरची मोर पिसारी मी पाहिली होती, तेव्हा माझ्या लक्षात आलं की तुम्ही महाराज दहा वाजेपर्यंत तुम्ही कीर्तन करा, काही काळजी करू नका. त्या कामाला चालू. सकाळचा जो कार्यक्रम आहे तो काल्याचा कार्यक्रम नांदगाव तालुक्यात आहे, काय अडचण नाही. रात्र पडली मला प्रवासाला, रात्री तेच केलं, चाळीसगाव पासूनचा प्रवास केला, दोन चार तासाचा, आता चार तासाचा करणार आहे, अडचण नाही. तुमचं प्रेम आहे. आता फक्त महत्वाचा मुद्दा आहे, तुम्ही ज्या कामाला बोलवलं ते काम माझ्याकडून घडलं पाहिजे. तुम्ही मला कीर्तनाला बोलवलं, मी गप्पा मारण्यात टाइमपास करण्यात काय मजा आहे? तुम्हालाही परवडलं पाहिजे, मलाही शोभलं पाहिजे, इतकं कीर्तन मी केलं पाहिजे. म्हणून त्या कीर्तनाला सेवेला घेतलेल्या अभंगाला न्याय द्यायचा आहे आणि वस्तुस्थितीचा परिपाठ मांडायचा आहे. पण एका महात्म्याचं मला पुन्हा पुन्हा कौतुक करायचं आहे की विद्वानांच्या बरोबर भारत भ्रमण करत असताना चांगल्या चांगल्या साधू संन्याशाच्या बरोबर राहून ज्यांनी यजुर्वेदाचा अभ्यास केला, आणि तळागाळातील प्रत्येक व्यक्तीला नाडी परीक्षण करून कोणत्या रोगावर कोणतं औषध हे करण्यासाठीच स्वतःचं जीवन जग हसवण्यात, सुखी करण्यामध्ये, दुःख घालवण्यामध्ये व्यतीत केलं. अशा या पवित्र वारकऱ्यांचा असणारा महामेरू महामानवाच्या चरणी नमो नारायण करतो, नमो नारायण करतो. महाराजांना वंदन. समोर आपण सगळीच जण त्याच उंचीचे आहात. पितृतुल्य तुमचा आशीर्वाद या ठिकाणी या लेकराकडे असावा हाही आशावाद व्यक्त करतो. चला वस्तुस्थितीचा परिपाठ म्हणतो, भजन करा. विठ्ठल
विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबरायचा अभंगामध्ये मागणी आहे आणि दिवस आज महाराज मोक्षदायी एकादशी आणि गीता जयंतीचा आहे. आज महाराष्ट्राच्या नव्हे अखिल विश्वाच्या कानाकोपऱ्यामध्ये सदाचार जपणारी सद्भाविक सद्भक्त विविध संप्रदायामध्ये स्वतःला ज्यांनी झोकून दिलेलं आहे ते अधिष्ठित धर्मग्रंथ गीता आहे. संप्रदाय कोणताही असू द्या, गीतेचे आणि वेदाचे विचार सोडून स्वतंत्र भाग भांडवल या जगात आजपर्यंत कुणाला निर्माण करता आलं नाही. बळच त्याला सिंबल दिला, हा वादाचा मुद्दा आहे. काय महाराज म्हणतात, हे संपूर्ण जगतातलं जे भांडवल आहे आणि या गीतेवरचं जे निरूपण आहे ते त्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्या त्या कवीनं कवित्व केलं, लेखकांनी लिख लिहिले, अनेक बुद्धिवाद्यांनी त्या गीतेचा सार काढून स्वतःचा सिंबल ठोकला. पण ऐका ना दादा, गीता हे सर्व धर्मग्रंथाचं सर्व ग्रंथाचं मूळ आहे. स्वामी विवेकानंदांनी शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये गीता काय आहे, गीता कुठं शोभते हे त्या चर्चेत दाखवून दिलं. सगळ्यांच्या वरती गीता ठेवली तर ती कलशस्थानी शोभणारी आहे. पण काही लोकांना खटकला, आमचा ग्रंथ मोठा आहे तो वरती पाहिजे. सगळ्यांच्या शेवटी गीता ठेवली तेव्हा स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, आमची गीता तुमच्या सगळ्यांचं मूळ आहे, ध्यानात ठेवा, आमची गीता ही सगळ्या ग्रंथाचं मूळ आहे. तुम्ही म्हणाल गीता ग्रंथाचं मूळ कसं, वेदाला किंमत नाही का? हो, वेदाला किंमत आहे, पण वेदा वेदाची निर्मिती पांडे महाराज कशी झाली असं जर विचारलं तर वेदाची निर्मिती भगवंताच्या श्वासातून झाली. ती जागृती अवस्थेत नाही, झोपेत झाली. देवाच्या झोपेत श्वासातून घोरण्यातून वेद निर्माण झाले. पण गीता कशी निर्माण झाली असं जर विचारत असाल तर ही जागृती अवस्थेत निर्माण झाली. कोणाच्या मुखातून आली? महाराज
स्वमुखे आपण, स्वमुखे आपण, स्वमुखे आपण,
वा, वा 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 वा, धन्यवाद तुम्हाला. जीव ओवाळून टाकावी अशी गोड चाल लावली. आवाज इतका टिकून ठेवायला काय करतात मला माहित नाही बुवा. एकदम सॉफ्ट आवाज आहे तुमचा, अजिबात त्याच्यात कर्कशपणा नाही, सगळ्या गोष्टीनं परिपूर्ण. महाराज, सोमुखी आपण सांगे तो श्री विष्णू आणि श्री गीता हा प्रश्न अर्जुनीसी. अर्जुनाचाच का उल्लेख केला? तुमच्या माझ्यापैकी एखाद्या जीवाचा उद्धार उल्लेख का नाही केला? त्यावेळेस रथी महारथी दिग्गज अनेक होते, त्यांचा उल्लेख का नाही केला? पुन्हा पुन्हा भगवान परमात्मा हेच बोलले, येत अर्जुनाची पंथी जे परी सनय्या योग्य होती ते हे कृपा करून संती अवधान द्यावे अर्जुनाच्याच योग्यतेचे. गीता सांगत असताना एकटा अर्जुनच नव्हता, पण भगवंताच्या नजरेतून अर्जुन सुटला नाही महाराज. का नाही सुटला? अर्जुनाची योग्यता तशी होती. कशी होती? परी मनाचे कानी ऐकावे, बोल बुद्धीचा डोळा देखावे, हे साठोवाटी घ्यावे चित्ताची या. अर्जुनाचं चित्त प्रसवलं होतं. भगवान परमात्म्याच्या अंतकरणामध्ये त्या प्रेमाच्या उकळ्या महाराज त्या ठिकाणी वाढत होत्या. आणि मी हे सांगायचंय, पण मला पात्र सापडलं पाहिजे. जसं वाघिणीच्या दुधासाठी सुवर्ण पात्राची गरज असते, तसं ज्ञान पेलवायला सुद्धा, ते ज्ञान आचरणात आणायला सुद्धा पात्र असलं पाहिजे. सप्ते अनेक होतात, पन्नाशी रौप्य महोत्सवी, पन्नाशी पंच्याहत्तरी शतकपूर्ती. माणसं किती बदलली, माणसं बदललेली दिसत नाही का? देखावा आहे. ऐकत असताना महाराज सांगणारा सांगतात, पण नळी फुंकलीच होणारे आणि इकडून तिकडे गेली मारे, उपयोग झालाच नाही. मग माऊली ज्ञानोबारायांचा भूस उपनल्यानंतर रास पडत नाही.
भूस उपनल्यानंतर रास पडत नाही, तर त्याच्यासाठी ऐकणारा श्रोता हा परीक्षक असला पाहिजे. बघा तुम्ही, मी आलो, कार्यक्रमाला सुरुवात केली, प्रास्ताविक ऐकतानाच मी तुमचे चेहरे टिपले, टाचणी पडली तरी आवाज येईल इतके शांत तुम्ही बसलात. श्रोता असाच असावा लागतो. तुम्हाला काय लागतं हे मी तुमच्या समोर देणार आहे. सगळ्याच गोष्टी विनोदातून कीर्तन करून मी नक्कीच जाणार नाही, पण आजच्या प्रसंगाला न्याय देण्याचा माझा प्रयास असेल, कधी न ऐकलेलं देण्याचा प्रयास असेल. महाराज अर्जुन त्या योग्यतेचे आहेत का भगवान परमात्म्यानं अठरा अध्यायानी सातशे श्लोक अर्जुनाच्या समोर भगवंतानं मांडले. जे आईला नाही, जे बापाला नाही, जे भावाला नाही, चुलत्या काकाला, मित्राला नाही, कोणाला नाही, अर्जुन त्या लेवलचा आहे. अर्जुनाची उंची त्या पद्धतीची आहे आणि अर्जुनाला घडवलं पाहिजे ही भगवंताची तळमळ आहे. जशी गावकऱ्यांची सप्ताह कमिटीची तळमळ आहे, वर्षाकाठी सात दिवस आपल्याला आठ दिवस या ठिकाणी सतपात्री द्यायचे आणि यातून किमान आपल्या सप्त्याचा इफेक्ट भावी पिढीवर, तरुणावर झाला पाहिजे. नसुद्या माळकरी, पण खाणारा पिणारा नसावा, तो सप्त्यात इनबाला असावा. सप्ताह सार्थकी लागला. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
भावना ज्येष्ठ लोकांच्या ह्याच असतात का कुठंतरी आमच्या विचारधारेनं या समाजाला योग्य ट्रॅक मिळाला पाहिजे, म्हणून अर्जुन संसाराच्या मोहात अडकलेला आहे. या मोहपाशातून महाराज त्याला बाहेर काढायचं आहे आणि बाहेर काढण्यासाठी गीता जन्माला आलेली आहे. अंतरातल्या विकारावर मात करून अंतर्यामी अहम ब्रह्मास्मीचा बोध आणि त्याचा वसावारसा व्हावा आणि मी देव आहे याची अनुभूती प्रत्येकाला यावी. गीता त्यासाठी आहे. भगवान परमात्म्यानं या गीतेचा उल्लेख करत असताना, गीता सांगत असताना गीतेची महती किती आहे ज्यांनी अनुभवली आणि आजमावली त्यांनी सांगितलं. काय महती आहे? महाराज म्हणतात गीता हा जप त्रिअक्षरी आहे. काय त्रिअक्षरी जप आहे? गीतेचा जप हा दोन अक्षरी आहे. महाराज तरी सुद्धा तीन वेळेस गीता म्हटलं तरी सुद्धा त्याचा
पाप जाय मोक्षदा, पाप जाय तत्वता, मोक्ष जोडे पाप जाय तत्वता, मोक्ष जोडे आप जाय तत्वता, मोक्ष जोडे आप जाय तत्वता. गीता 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 त्रिवर बोलता, पाप जाय तत्वता, मोक्ष जोडे पाप जाये तत्वता.
गीता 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 त्रिवार बोलती. महाराज म्हणता पा काय होतं, पाप जाता आणि मोक्ष जोडला जातो. प्रवीण महाराज गोड प्रमाण दिलं माझ्या बरोबर. आमचे नाना महाराज कायम असतात, त्यांचा उल्लेख मी जरी लेट केला तरी आम्ही बरोबर असतो, म्हणून काही असं काय म्हणजे, कारण आपलेच दात आणि आपलेच होठ. महत्वाचा मुद्दा आहे पाप जातं. अजून दोन वेळेस गीता म्हटलं तर महाराज म्हणतात तैवल्यही त्यास प्राप्त होय.
कैवल्य ही त्यासी प्राप्त होय, हो हो हो, कैवल्य ही त्यासी प्राप्त होय.
कैवल्य त्यासी प्राप्त होय, कैवल्य त्यासी प्राप्त होय.
गीता गीता म्हणता पाप होय नाश.
गीता गीता म्हणता पाप होय ना.
कैवल्य ही त्यासी प्राप्त होय, हो हो हो, कैवल्य ही त्यासी प्राप्त होय.
त्यासे प्राप्त होय.
फायदे सांगून टाकले. अनेक प्रमाण त्या संबंधानं आहेत आणि त्याच संबंधानं सगळी प्रमाण देत गेलं तर अभंगाला न्याय द्यायचं बाजूला राहील, वस्तुस्थितीचा परिपाठ मांडायचा बाजूला राहील. महत्वाचा मुद्दा आहे, एवढं गुणकारी हे तत्व भगवंतानं आमच्यासाठी दिलं. त्या गीतेचा जन्म खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्यासाठी आहे. निमित्त अर्जुनाचा आहे, लाभ सगळ्यांचा आहे. गाय दूध देते, महाराज वासरासाठी आहे, पण फायदा मालकाचा आहे, ध्यानात ठेवा. तदगतच सगळ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे, पण लाभ घ्यायला सुद्धा तिथं राजहंसाच्या जातीचा पैसे, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी. जर ती लेवल त्याची नसेल तर देव मिळून सुद्धा त्या गीतेचा उपभोग जीवनामध्ये कळणार नाही. माहित आहे सगळ्यांना. गीता सांगायची देवाला, अंतर्मनामध्ये भगवंताला त्याची फार तळमळ होती, पण गीता सांगत असताना भगवान परमात्म्यानं पहिला निरोप अर्जुनाला नाही दिला, मग धृतराष्ट्राला दिला. धृतराष्ट्राला निरोप हातोपर हाती नाही दिला, स्वतः जाऊन दिला.